तुम्ही पण चांगल्या घराच्या शोधात आहात का? मग हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. बदलापूर पश्चिमला स्टेशनपासून अवघ्या 10 मिनिटावर फक्त 4.5 लाखात मिळवा स्वतःचे घर. बदलापूर पश्चिमेला वैशाली टॉकीजपासून रिक्षाने फक्त 20 रुपये शेअर पकडून सरळ समर्थ चौक, साईगाव या ठिकाणी अगदी हाकेच्या अंतरावर एकविरा आई कंस्ट्रक्शन येथे भेट द्या. तुमच्या स्वप्नातलं घर होणार आता पूर्ण, कारण बदलापूर स्टेशनपासून अवघ्या 10 मिनिटावर साई गाव या ठिकाणी, समर्थ चौक या ठिकाणी अवघ्या 4.5 लाखात रूम मिळणे झाले सोपे. प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं की स्वतःचं घर असावं, घरासमोर छानसं अंगण असावं आणि अंगणात एक बगीचा असावा. आपल्या स्वप्नातलं घर पूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा एकविरा आई कंस्ट्रक्शन. संपर्क क्रमांक 9730004987. बघताय काय? आजच संपर्क करा आणि आपल्या हक्काचं आणि स्वप्नाचं घर मिळवा.
ए हाय.
अरे हाय, कशी आहे?
बरे, तू कसा आहेस?
मस्त.
काय झालं, खूप सॅड दिसतोयस?
ऍक्च्युली यार, घर शोधतोय, पण तुला माहिती आहे ना किती महागाई आहे.
हो.
या महागाईच्या युगात घर भेटणं खूप अवघड झालंय.
हो. आता तुझं स्वप्न पूर्ण होणार. बदलापूर स्टेशन पासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती, ते पण प्रीमियम लोकेशन वरती. तर तुम्ही पाहू शकता, मी उभी आहे वालिवली चौकामध्ये. प्रोजेक्टच्या 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती इथे शाळा, कॉलेज, मार्केट, हॉस्पिटल, मेडिकल्स वगैरे सर्व उपलब्ध आहेत, फक्त हाकेच्या अंतरावर. तर तुम्ही पाहू शकता, आपण आता आहोत साई गावातील समर्थ चौकामध्ये. प्रोजेक्टच्या 2 मिनिटाच्या अंतरावर स्टेशनला जाण्यासाठी इथे रिक्षा स्टँड सुद्धा उपलब्ध आहे. सो फायनली आपण आपल्या प्रोजेक्ट वरती पोहोचलेलो आहोत. तर चला, आपण रूम पाहूया. फायनली हा 2 BHK room आहे. तुम्ही पाहू शकता, मी हॉलमध्ये उभी आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान टाइल लावलेले आहेत. त्याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही पाहू शकता, हॉलमध्ये पूर्ण सिलिंग सुद्धा केलेली आहे. खूप छान डिझाईन वगैरे आहे. फायनली 2 BHK room आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी सध्या हॉलमध्ये उभी आहे. इथे फुल टाइल्स लावलेले आहेत. त्याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि इथे तुम्ही तुमची टीव्ही वगैरे सुद्धा ऍड करू शकता. घराला, पूर्ण घराला सिलिंग्स केलेले आहेत. तुम्ही इथे लाईट सुद्धा ऍड करू शकता, झुमर सुद्धा लावू शकता पूर्ण रूमला अजून खूप चांगल्या प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता, मी सध्या आता किचन मध्ये आहे. इथे सुद्धा फुल इन टाइल्स केलेले आहेत. खूप छान प्रकारे डिझाईन वगैरे केलेले आहेत. एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत आणि वरती सुद्धा टँक सुद्धा आहे. इथे 24 आवर्स तुम्हाला वॉटर अवेलेबल सुद्धा. तर तुम्ही इथे पाहू शकता, हा आपला 2 BHK मधला सेकंड बेडरूम आहे. इथे आपण पाहू शकता, मस्त खूप छान प्रकारे सिलिंग्स वगैरे केलेले आहे. इथे सुद्धा तुम्हाला स्लायडिंगचे विंडोज वगैरे आहेत आणि इथून खूप छान प्रकारे हवा सुद्धा येते. आणि तुम्ही इथे पाहू शकता, सेकंड बेडरूम मध्ये आपल्याला सेपरेट वॉशरूम सुद्धा आहे आणि वरती टँक सुद्धा अवेलेबल आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता, हा 1 RK room आहे. इथे हाफ टाइल सुद्धा लावलेले आहेत. तुमच्या स्वप्नातलं घर तुम्हाला इथे नक्कीच मिळेल. इथे वरती खूप छान प्रकारे सिलिंग सुद्धा केलेली आहे आणि इथे स्लायडिंगची विंडोज सुद्धा आहेत. तुम्हाला इथे सेफ्टीसाठी ग्रिल सुद्धा. चला तर मग आता आपण किचन मध्ये एंटर करूया. इथे सुद्धा खूप छान प्रकारचे इथे टाइल्स वगैरे लावलेले आहेत. वरती सुद्धा खूप छान प्रकारचे सिलिंग सुद्धा केलेले आहे. खूप छान वगैरे डिझाईन वगैरे.
चला तर मग आता पाहूया.
पाहूया आपण टॉयलेट बाथरूम. तर इथे तुम्हाला खूप छान प्रकारचं स्टाईल सुद्धा लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप छान प्रकारचे डिझाईन वगैरे, स्टाईल वगैरे लावलेले आहे. इथे तुम्हाला फुल फुल ऑन स्पेस वगैरे सुद्धा आहे. इथे आतमध्ये इंडियन टॉयलेट सुद्धा आहे. खूप छान प्रकारे तिथे सुद्धा तुम्हाला फुल अँड टाइल्स वगैरे लावलेले आहे. सो फायनली आपल्या प्रोजेक्ट मधला हा 1 BHK room आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे फुल ऑन फर्निश केलेला आहे. वरती सिलिंग सुद्धा खूप छान प्रकारचे डिझाईन आहे. इथे तुम्ही पाहू शकता, त्याला लाईट सुद्धा अटॅच आहे. इथे तुम्हाला फर्निशला ड्रॉवर सुद्धा बघायला मिळतील. खूप छान प्रकारचे डिझाईन सुद्धा केले. याच्यामध्ये तुमचं खूप सारं सामान सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि तुम्ही 1 BHK चे जी प्राइस आहे ती आहे फक्त 7 लाख रुपये आणि एरिया बघायला गेलं तर फक्त 375. फर्निशचे 2 ते 3 लाख रुपये तुमचे इझिली सेव्ह होणार आहेत. 1 BHK ची प्राइस फक्त 7 लाख रुपये आहे आणि एरिया 375 स्क्वेअर फीट आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, 1 BHK मधला हा आपला बेडरूम आहे. खूप छान प्रकारे इथे सिलिंग सुद्धा केलेली आहे. इथे तुम्हाला विंडो सुद्धा बघायला मिळेल. खूप छान शकता, मी सध्या आता किचन मध्ये आहे. खूप छान प्रकारे इथे स्टाईल सुद्धा लावलेले आहेत. खूप छान प्रकारची डिझाईन सुद्धा आहे. आतमध्ये तुम्ही पाहू शकता, इथे इंडियन टॉयलेट सुद्धा आहे आणि इथे खूप छान प्रकारे फुल ऑन डिझाईन सुद्धा खूप छान प्रकारची केलेली आहे. इथे सुद्धा बाथरूम मध्ये सुद्धा खूप छान प्रकारचे फुल ऑन डिझाईन वगैरे केलेले आहे.